महायुती सरकारनं पाण्याचा प्रश्न सोडवण्यासाठी महत्त्वाकांक्षी जलयुक्त शिवार ही योजना तयार केली आणि या योजनेचा फायदा तब्बल 1 लाख शेतकऱ्यांना झाला. या अनोख्या सिंचन योजनेमुळे महाराष्ट्राची पाणी टंचाई कमी होण्यास मदत तर झालीच, त्याशिवाय भूजल पातळीत वाढ होऊन विहिरी व तलावाची पाण्याची पातळी देखील वाढली. जलसंधारण प्रकल्पामुळे रोजगाराची संधी निर्माण करण्यात महायुती सरकारला यश मिळालंय. शेतकऱ्यांच्या पिकाला उन्हाळ्यात पाणी या शेततळ्यामुळे मिळाल्यानं त्यांच्या कृषी उत्पादनात वाढ झाली. नद्या, विहिरी, तलाव भरभरून वाहतील. यामुळे शेती आधारित उद्योग व्यवसाय भरभराटीला येऊ लागलाय. शेती व्यवसायाचा कायापलट होईल. हाच एक ध्यास घेऊन महायुती सरकार महाराष्ट्रात जलयुक्त शिवार योजना राबवित आहे. देवेंद्र फडणवीस यांची ही महत्त्वाकांक्षी योजना असल्याने राज्याच्या ग्रामीण विकासाची गेम चेंजर योजना झाली आहे. महायुती सरकारनं पाण्याचा प्रश्न सोडवण्यासाठी महत्त्वाकांक्षी जलयुक्त शिवार ही योजना तयार केली आणि या योजनेचा फायदा तब्बल 1 लाख शेतकऱ्यांना झाला. या अनोख्या सिंचन योजनेमुळे महाराष्ट्राची पाणी टंचाई कमी होण्यास मदत तर झालीच, त्याशिवाय भूजल पातळीत वाढ होऊन विहिरी व तलावाची पाण्याची पातळी वाढली. जलसंधारण प्रकल्पामुळे रोजगाराची संधी निर्माण करण्यात महायुती सरकारला यश मिळालंय. शेतकऱ्यांच्या पिकाला उन्हाळ्यात पाणी या शेततळ्यामुळे मिळाल्यानं त्यांच्या कृषी उत्पादनात वाढ झाली. नद्या, विहिरी, तलाव भरभरून वाहतील. यामुळे शेती आधारित उद्योग व्यवसाय भरभराटीला येऊ लागलाय. शेती व्यवस्थेचा कायापलट होईल. हाच एक ध्यास घेऊन महायुती सरकार महाराष्ट्रात जलयुक्त शिवार योजना राबवित आहे. देवेंद्र फडणवीस यांची ही महत्त्वाकांक्षी योजना असल्याने राज्याच्या ग्रामीण विकासाची गेम चेंजर योजना झाली आहे.